मित्रांनो, आजची परिस्थिती, चालू घडामोडी, शेतकऱ्यांची अडचण आणि उपाय, गांडुळाचे महत्त्व. नमस्कार मित्रांनो, kanhepatilfarmingmarathi आपले मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण एक कटवट पण खरं वास्तव बघणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्याचं उत्पादन घटतंय पण खर्च मात्र थांबतच नाही. आणि या सगळ्यांच्या मुळांशी एक लहानसा जीव आहे, म्हणजे गांडूळ, ज्याचं महत्त्व आपण विसरलो आहोत. मित्रांनो, आज शेतीत एक मोठी समस्या वाढते, उत्पादन घटतंय पण खर्च मात्र वाढतोय आणि यामागची खरी कारणं कुणी सांगतच नाही. मित्रांनो, उत्पादन खरंच कमी झालंय. शेतात मेहनत वाढली, खत वाढली, औषध वाढली, पण उत्पादन मात्र वाढतच नाही. काही ठिकाणी तरी कमी होते. हे प्रत्येक शेतकऱ्याच्या जाणवतं. मित्रांनो, यंत्रणामुळे खर्च वाढला पण नफा मात्र वाढला नाही. यंत्रसामुग्री आली, ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, पंप, पण त्याचं इंधन, दुरुस्ती, कर्ज याचा खर्च शेतकऱ्याला परवडत नाही. उत्पादन तेच, खर्च दुप्पट. बैल नांगर नाही, मातीची रचना बदलली. मित्रांनो, पूर्वी बैलांनी जमीन मऊ व्हायची, भुसभुशीत व्हायची. आज मित्रांनो, माती कडक होते, थर बसतात, मूळ खोल जात नाहीत आणि उत्पादन तिथेच कमी होते. दुसरा प्रयोग, रासायनिक खताचे दुष्परिणाम. मित्रांनो, जास्त रासायनिक खते वापरल्यामुळे मातीची नैसर्गिक शक्ती संपली, सूक्ष्म अन्नद्रव्ये कमी झाली, मातीचे आरोग्य बिघडलं. मित्रांनो, उत्पादन कमी होण्याचं हे मोठं कारण. गांडूळ कमी झालेले आहेत, सुपीकता कमी झालेली आहे. पूर्वी प्रत्येक शेतात गांडूळ असायचं. आज माती उघडली तर गांडूळ दिसतच तर आश्चर्य वाटतं. गांडूळ नसणं हे म्हणजे मातीला हवा नाही, अन्नद्रव्य नाही, भुसभुशीतपणा नाही. म्हणूनच उत्पादन 30% ते 50% कमी होतं. मजुरी वाढली पण कामगार मिळत नाही. गावात मजूर कमी झाले. ज्यांना काम करायचं ते शहरात राहतात, ते महाग. शेतकऱ्यांचे हात कमी आणि काम दुप्पट. मित्रांनो, शेतकरी त्रस्त पण उपाय आहे. या सगळ्या कारणांनी शेतकरी त्रस्त आहे, पण उपाय आहे. माती जिवंत केली तर उत्पादन परत वर येणार. गांडूळ वाढवा, सेंद्रिय खत वापरा, पदार्थ वाढवा, माती मजबूत बनवा, उत्पादन जास्त, खर्च कमी. मित्रांनो, तुम्हाला खरं आणि अनुभवातून आलेलं मार्गदर्शन हवं असेल तर माझे व्हिडिओ नियमितपणे बघा. मी तुमच्या शेतीला परत नफ्यात आणण्यासाठी खरा मार्ग दाखवणार. हे होय आहे नक्कीच तुमच्या समस्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.